मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या आणि मंजूच्या घरामध्ये पाणी नसतं आणि त्यांना असं प्रश्न पडतो की आता पाणी कुठून आणायचं. आता सत्या आणि मंजू पाण्याला निघतात. सत्या आणि मंजू हंडे घेतात आणि पाण्याला निघतात. तर आता इकडं मम्मी साहेब येतात. मम्मी साहेब, सपनी आणि कवी ह्या येतात आणि सत्या त्यांची काय हाल चालू हे बघायला त्यांना खूप भारी वाटतं. त्यामुळं त्या आता तिथे येतात आणि चोरून चोरून सत्याच्या आणि मंजूच्या ओट्या खालून लपून त्यांची मजा बघत असतात. सत्या आणि मंजू काय करतायत. तर आता सत्या आणि मंजू तिथून जातात. ते एका मंदिरात येतात. तिथे बघतात पाण्याचं, तर ते म्हणतात तिथं पाणी नाही येते सत्यानाला, आता काय करायचं. आता सत्या म्हणतो की बरं झालं कोणी लो माणसांनी आपल्याला बघितलं नाही, मी एक तर नगरसेवक आहे. तर आता मंजू म्हणते की अरे लोकांची जेवायची वेळ असती, पण आता काय करणार, आपली आहे पाणी व्हायची वेळ, आपल्याला पाणी नाही सत्या घरामध्ये, तू नगरसेवक असून काय फायदा आहे असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे असं काय म्हणताय तुम्ही, अहो कशाला काळजी करताय, तर मी काळजी करू नका, मी आहे ना असं म्हणतो. तर आता तो म्हणतो की चला वाघमारे घरी. आता मंजू म्हणते की घरी जाऊन तरी काय करणार आहे सत्या, अरे जेवण बनवायला पण पाणी नाही आहे. तर घरी येतात. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे आता काय करायचं. तर मंजू म्हणते की सत्या आता काहीच नाही करू शकत, मसाले भात केला तर मसाले भातासाठी आता घरात पाणी नाही आहे, माझा भात होईल फक्त, परत आपल्याला पाणी नाही राहायचं. तर सत्या म्हणतो काळजी करू नका, मी आलोच मग पाणी घेऊन येतो, मी ना एक काहीतरी बनवायला घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका. मंजू म्हणते ठीक आहे सत्या जा. आणि मंजू घरात येते आणि ती घरात मेणबत्ती वगैरे लावते. तर सत्या आता इकडे बाहेर निघून जातो. तर मम्मी साहेब त्या म्हणतात, सपनी म्हणते की मम्मी साहेब मला खूप झोप येते, चला ना हो घरी, तुम्ही घरी काय येत नाही आहे मम्मी साहेब, चला ना. अहो का किती वेळ थांबायचं इथं मम्मी, अहो सध्या कधी यायचा काय व्हायचं, चला. तर लगेच ते म्हणतात की नको का थांबून त्यांची मजा पाहायला. तर सपनी म्हणते आम्हाला दोघींना पण झोप येत आहेत आणि आता माझ्या बघायला काहीच नाही आहे, कारण की आता तो सध्या काहीतरी आणील आणि ते बनवतीन काहीतरी आणि खातीन, काय उपयोग आहे, चला आपण जाऊ. तर मम्मी साहेब त्या घरी जातात. तर आता इथं सत्या येतो आणि वाघमारे सत्याची वाट बघत असते. ती म्हणत असते की सत्या काय येत नाही आहे, सत्या किती वेळ झाला, इतक्यात येतो म्हटला ना अजून पत्ता नाही याचा आला. आणि आता ती बाहेर येते आणि विचार करत असते. तर आता विचार करत असताना तर आता लगेच इथे जी हे असते मम्मी साहेब त्या इकडं घरी येतात आणि त्या म्हणतात की यांची मजाच खूप भारी आहे ना, कारण की यांची मजाच लय होणार आहे, कारण की यांची आता अशी जिरा ना, कारण की बास, कारण की ना यांनी आता पाणी कसं काय भेटेल यांना असं म्हणते. तर आता इकडं सत्या घरी आल्यावर सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, हे आहेत पाव आणि हे आहेत अंडे, मी आता अंडा भुर्जी बनवतो आपल्या दोघांना, अंडा भुर्जी खाऊयात आपण. आणि सत्या सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही बसा. आणि सत्या अंडा भुर्जी बनवतो आणि तो खातो आणि मंजूला खाऊ घालतो. मंजू म्हणते की हे सत्या ठीक आहे, पण सकाळच्याला काय करायचं. तो म्हणतो सकाळचं सकाळी बघूयात, झोपा आता. आणि ते झोपतात. तर आता झोपल्यावरती सकाळी उठल्यावरती सत्या म्हणतो की वाघ, मंजू म्हणते खूप उशीर झाला मला उठायला आज, तर आज खूप वेळ झाला आहे, उठा सत्या, उठ लवकर. सत्याला ती लगेच उठवते त्याच्या अंगावरची गोधडी ओढून आणि सत्या लगेच उठतो आणि म्हणतो की सत्या काय वाघमारे. तर मंजू म्हणते की सत्या बघ ना, अजून पाणी नाही, लाईट नाही घरात, आता काय करायचं? सत्या म्हणतो थांबा मी आता इकडं बलमाला फोन करतो. तो म्हणतो बलमाला फोन करून काय होणार आहे? तर बलमाला फोन करतो. तर आता बलमा पण तो फोन केल्यानंतर आता मंजू म्हणते की आता काय करणार तो बलमा तरी, सत्या याला फोन कर त्याला फोन कर, एक नगरसेवक असून काय फायदा नाही तुझा, असं बोलत असते. तर आता इकडं जे आत्यान ते असतात त्या आत्या आणि आतोबा ते बसलेले असतात. तर मंजूची आई त्यांच्यासाठी कांदा पोहे वगैरे बनवते आणि कांदा पोहे बनवल्यावरती आता त्यांना देते आणि म्हणते की खा कांदे पोहे. तर आता ते म्हणतात वाव, आज न सांगता आमच्यासाठी पोहे वगैरे. तर अमृता म्हणते की मीच सांगितले आईला बनवायला, कारण की घरातून बाहेर जायला माणसाला उपाशी पाठवायचं नसतं ना, त्यामुळं. तर आता लगेच ते म्हणतात बाहेर म्हणजे, आत्या म्हणते बाहेर म्हणजे, तर लगेच ती म्हणते आता तुम्हाला घरातून बाहेर काढून देणार मी, या किती दिवस इथं राहणार आहे तुम्ही, असं म्हणते. तर आता लगेच आत्या म्हणते की या घरातून मी जाणार नाही, जाईन तर माझी तेरडी जाईन, असं म्हणते. तर आता ती म्हणते की बरं, असं होतं त्यांचं इकडं. तर आता इकडं सत्यान मंजू पाणी नसतं म्हणून सत्य दारापुढे डायरेक्ट टँकर येतो. टँकर आल्यावरती आता इकडं मम्मी साहेब आणि ते उभं असतात, ते चुरून सगळी मजा बघत असतात. आता टँकर येतो आणि मंजू म्हणते की सत्या आता नगरसेवक म्हणतो आता मला पाणी व्हायला चालवलंय. तर सत्या मंजू बघतात तर टँकर असतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की या वाघमारे खाली, आणि लगेच तो मंजूला ओल्लं करतो आणि मंजू त्याला, तर दोघांचं चालू असतं. मम्मी साहेब ते म्हणतात ते मज्जा करतायत, त्यांना मजा करून देणार नाही. मम्मी साहेब त्यांच्या बायांना बोलावून घेतात आणि ते सत्याविषयी भडकून देतात. त्या बायका येतात आणि म्हणतात सत्यजित सुर्वे थांबा, तुमचं काय चाललंय हो? आम्हाला प्यायला पाणी नाही, तुम्ही इकडे मज्जा करताय, काही वाटत नाही का तुम्हाला? सत्या म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या घरी पाणी लवकरात लवकर पोहोचवेल, याची तुम्ही काळजी करू नका, असं सत्या म्हणतो. आणि आता त्या बायका तिथून जातात. तर आता इकडं मंजू रू घरात येते आणि म्हणते की काय रे सत्या, आवरलं तू, झाली का आंघोळ? सत्या म्हणतो की हो वाघमारे. तर आता लगेच मंजू म्हणते की काय रे सत्या, कोण बायका आहेत त्या, काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय, कारण त्या दिवशी त्याच होत्या ना आज त्याचे, म्हणजे काहीतरी नक्कीच झालेलं दिसतंय मला, असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की बघूयात वाघमारेचे नंतर, पण आधी मला पाण्याचा प्रश्न सोडायचा आहे, असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात काय घडतंय, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.